चला आज तुम्हाला मराठी महिने इंग्रजी महिने वार हे सगळं सांगणार आहे बरं का आय कमिंग सर सर नमस्कार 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 बोला डॉक्टर साहेब कोण बिमार आहे गळ्यात ते स्कोपन कोपन ती डोकशल बॅटरी तुम्ही म्हणजे कोणी बिमार आहे का आमच्या शाळेत नाही हो बिमार कोणी नाही ते काय झालं माझ्या मुलीचं ऍडमिशन करायचं होतं दवाखान्यामध्ये पेशंट होते आता घाईघाई मला यायचं काम पडलं त्याच्यामध्ये ते तीस आणते डोक्यावरची बॅटरी तशी ठेवली मी ती माझी मुलगी प्रीती माहिती प्रीती जिंकता पुढचं आहे की नाही काय ते काम नेमकं हा सर माझी मुलगी प्रीती तिचं आपल्या शाळेमध्ये ऍडमिशन करायचं हां तर ती नव्या वर्गामध्ये तिचं ऍडमिशन करायचं मी टी सी वगैरे तुमच्या त्या यांच्याकडे दिलेली आहे तर तिला वर्गामध्ये बसू द्या हा आणि थोडं लक्ष ठेवा तशी हुशार आहे ती अहो तुम्ही काहीच काळजी करू नका नाही सगळं सगळं तिच्यावर लक्ष ठेवून येतील काय नाही तुम्ही काही काळजी करू नका प्रीती मी येतो आता हां काही अडचण असेल तर सरला सांगायचं आणि नाहीतर मला फोन करायचा मी तुला शाळा सुटल्यावर घ्यायला येईल नाहीतर मग आपला कंपाऊंड येईल ओके चालेल पप्पा चालेल बरं सर येऊ का मी आता हो सर नमस्कार नमस्कार या या तुम्ही या काही काळजी करू नका तू मागायच्या बेंचावर जाऊन मी जाऊ अरे प्रीतीची जागा आहे ना रे तिचं अजून ॲडमिशन झालं नाही ती वर्गात नेमकी पाच मिनिट झाले आली नाही ती टेबलावर बसली नाही जशी काय ती बायकोशी ती प्रीतीची जागा आहे ना तीन महिने झाले ॲडमिशन घेऊन मी या जागेवर बसवलं मी माग जाणार नाही तू जाती दोन चार केस उठतो काय बडबड वर्गात किती मार्क होती बेटा आणि कोणा शाळेमध्ये होती तू सर मी जिल्ह्याच्या ठिकाणी होती माझ्या पप्पाच कसं दवाखाना आहे तर त्यांनी गावामध्येच दवाखाना सुरू करायचा निर्णय घेतला आणि गोरगरीबांची सेवा करायचा निर्णय घेतला त्यामुळे मग आम्ही सगळेजण इथे शिफ्ट झालो हा आणि पप्पा रोज चार पाच खेड्यावर जाऊन रुग्णांची सेवा करणार आहे सर बर वा छान वा, वा, छान छान बेटा तुझा बस बस मा कुठे बसू सर आ... मग अरे किती किरकिर किर लावली रे तुम्ही ऋतुजा तू तु एक काम कर झिमुड्या तू एक कोपऱ्यात हो होय चाल हा ऋतुजा तू अलीकडे तू गण्याजवळ बस सर तुम्ही असंच करता तिला पलीकडून बसू द्या ना त्याने आणल्या पोरीले तुला कसं करू आहे ते मागे जाऊन तू ऐकायच नसेल तर घ्या बसलो समाधान तुमचं बी त्या घेण्याचं बीन ऋतू तू पली कसं रेक ना तिला माझं बसू दे ना सरक ना प्लीज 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 बरोबर प्लीज थोडं माग होतोस का प्लीज, प्लीज काय बोलते रे जस काय मत पला तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम अब यहाँ से कहा जाए हम तेरी बाहों में मर जाए हम तुझे देखा तो मी इकडे इकडे बाबा मी तिकडे नाही गुरुजी मी का नाही हो सर मला माहिती तुम्ही तिकडे आहे हो सर मी काय म्हणतो मी ऑफिस मध्ये जाऊन येतो फक्त धिंगाणा ना करायचं नाही बन त्या गण्या सर नवीन आले पोरीच्या नजर तामची किंमत आवडत जरा अशी हा पहिला तोंड ठोक्याल तुमचं आमचं नाव असे तुमच्या तोंडावर बन त्या गण्या आणि बन त्या गण्या सगळे जाऊ नका ती मॅडम घाबरेल म्हणून बन त्या गण्या बन काय आहे पुस्तक वाचत बसा

तुम्ही मला आज नको जाऊ हा मला ते चालते ओके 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 चालते पण तू पण मला प्रीतीची नको म्हणून जाऊ हा मला प्रीती म्हणलं चालते समोरतून करून बसता का तू हो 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 ना पहिल्याच दिवशी एवढं बर करू नको तिला जे कोपऱ्यात जाऊन बसेल झुमट्या पुन्हा तयारी येईल पुन्हा परेशान होईल दमादमान घे दमादमान घे अरे इतकी सुंदर पोरगी माझं बसली मला विश्वासच बसत नाही आणि तू म्हणते दमा डमान घे आज दमादमा घेऊ असतो ती दोन चार लेकरं होतील का नू आज काय म्हणतात का चालेल हो द्याशिडेंट मूर्खे कुठलं

बरं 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 तर सर्वांना मी माझा परिचय देते माझं नाव प्रीती हां माझं नाव गणेश माझं नाव बंटी माझं नाव ऋतुजा माझं नाव झुगड्या